पण कसे तुम्ही सर्व जरा मस्त आहेत ना? कॉलेजला आले आणि ते जान्हवी पण करायचं होतं पण पोपट झालाय. तिला करायचंय तरी पण तिला करायचंच आहे. हा, आणि दक्ष नाही करायचं तरी जबरदस्तीची जान्हवी घेऊन आले. आम्हाला काय ब्लड टॅटूला एक साल झाल्यावर काढू शकतो, देऊ शकतो, पण मला नाही द्यायचं. तुला द्यायचंय म्हणून तुझं नाही देणार. गेलो लपाछुपी खेळायला रिद्धी आणि लक्की सोबत. आता चाललोय आतमध्ये. आणि मी आज रक्षाबंधन करते. काल तर मी राख्या विसरली, नारी पौर्णिमेला आणल्या, पण घाई झाली.
हे नाही, मी काल बांधल्यात.
काल काल बांध भावाला राखी बांधायला आलोय आणि भाऊ बघा बघा.
अरे यार,
<laughs>
ये पूर्ण हात घ्या.
और आज मैं व्लॉग ले रही हूँ क्योंकि वेदिका राखी बांध रही है.
हा, मग बॅच, आम्ही बॅच बाबा, बॅच मध्ये 35 36 रोल नंबर पण सेम आहेत ना.
हा, पुढे मागे एक्झामच्या वेळेला.
क्या इश्यूज नहीं होने चाहिए.
आणलेली राखी पण बांधायची राहिलेली, मीच लेट झाले, सॉरी शुभम. आता आणि मी डायरेक्ट लॅबमध्ये आलो. आमचं लेक्चर लॅबमध्ये, ते पण 2 तास. आम्ही सगळे अख्खी गँग बसलोय आमची, सगळे तिकडे बसलेत. त्या निघाल केलं, कसं वाटलं?
मस्त वाटते, हात दुखताय पण खूप.
अच्छा,
याचा सुईवर दोनदा तीनदा दाबले जातात.
कामेश, कसं वाटलं ब्लड डोनेट करून?
दो बार हो गया.
चक्कर तर चक्कर वगैरे नाही येत ना? आहेत तसे. तू पण केलं, तू पण दिलंय. तो उतरली फुल मार्केटला, फुलं वगैरे घेतली रात्रीसाठी आणि आता चालले मंगळवारी आई माऊलीचं दर्शन घ्यायला. आई माऊलीचं दर्शन, चला जाऊ आता घरी. अजून तो उतरली, आता आले गणपतीच्या मंदिरात, कारण का आज अंगारकी आणि मला राखी पण बांधायची होती बाप्पाला. चला जाऊ मंदिरात. दर्शन खूप छान झालं. दर्शन जायचं होतं मला कुठेतरी मंदिरात, पण कॉलेजमुळे काय जायला भेटलं नाही, म्हणून इथेच दर्शन घेतलं. आता चला जाऊ. आले घरी, फ्रेश वगैरे झाले आणि मम्मी इथे मोदक करायला बसले. मम्मी कधीपासून बसले? दीदी बघा माझ्यासाठी इथे वडे तळते साबुदाण्याचे. तू केलेत दीदी?
हो.
तुम्ही चांग मला साबुदाण्याचे वडे खाऊ आता. साईबाबाच्या. चला.
आपल्या काका कसे आहेत?
अरे तू कशी आहे?
मी पण मस्त.
अंगारकीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, तुम्हाला पण. उपवास आहे?
हो.
ओमकारदा भेटलाय. ओमकारदा कसा आहे? कुठे कुठे गेलेला?
मी क्लासला गेलो.
आता आली आहे घरी आणि पप्पांनी सगळं मांडलं आहे जेवण. काकी आलेल्या. काकी कशा आहेत? येत नाही बाबा, लांब गेलेत ना. काका पण आलेले आहेत.
आई वल्लभ राईच्या वल्लभ भावे.
अवघे जन करू बाबांचे वंदन. झाले आणि नैवेद्य पण दाखवले बाप्पाला आणि काका पण आले आहेत आपल्याकडे. काका खूप बिझी आहेत, काहीतरी त्यांचं काम चालू आहे. नैवेद्य काढला आहे आणि मी आता चला ठेवू. आता उपवास सोडायला बसलोय आणि आम्ही आता आणि जेवायला काय काय दाखवतो. डाळ भात, पनीरची भाजी, वालाची भाजी, मेथीची भाजी, मला आवडते वडी आणि हे सगळं विदाऊट कांदा लसूण आहे. या जेवायला तुम्ही पण.